इयत्ता सातवी प्रज्ञाशोध परीक्षा, विषय मराठी. आज आपण समानार्थी शब्द यावरील सराव प्रश्न पाहणार आहोत. कालच्या व्हिडिओमध्ये आपण नमुना प्रश्न पाहिलेला आहेत. प्रश्न पहिला पहा. खालीलपैकी पुढारी या शब्दाला समानार्थी नसणारा शब्द पर्यायातून निवडा. नसणारा म्हणलेला आहे. पहा, आपण कित्येक वेळा चुकून काय करतो, पुढारी बघितले की लगेच समानार्थी शब्दाला टिक करतो. आता नसणारा, आधी आपण असणारे तीन पर्याय योग्य असणारे त्याच्यात धुरीण, नरेंद्र, अग्रणी आणि नायक. तर या ठिकाणी पुढारी या शब्दाला धुरीण, अग्रणी आणि नायक हे समानार्थी शब्द आहेत. मग नसणारा कोणता आहे? नरेंद्र. पुढचा, खालीलपैकी गटात न बसणारा समानार्थी शब्द निवडा. म्हणजे या ठिकाणी तीन पर्याय एकाच शब्दाचे समानार्थी शब्द आहेत आणि एक चुकीचा आहे. शैल, अद्री, गिरी आणि अब्द. तर या ठिकाणी अब्द जो आहे तो गटात न बसणारा आहे. पर्याय क्रमांक तिसरा. प्रश्न तिसरा पहा. खालील पर्यायातून वेगळा शब्द ओळखा. वासना, आरजू, अपेक्षा आणि वितान. तर या ठिकाणी वासना, आरजू आणि अपेक्षा हे तिन्ही समानार्थी शब्द आहेत आणि वितान हे वेगळं आहे. खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. खजिना साठा, अंबर तारांगण, क्रीडा विलास, उत्कर्ष संपन्नता. तर दुसरा, तिसरा आणि चौथा पर्याय जे आहेत हे समानार्थी शब्दाचे पर्याय आहेत आणि खजिना आणि साठा हे दोन्ही एकच, म्हणजे यामध्ये वेगळा आहे पर्याय. खालीलपैकी बरोबर जोडी ओळखा. दोन पर्याय अचूक म्हणलेले आहेत. रक्त असू, तलाव खडग, विहार नाश, दूध पय. तर या ठिकाणी रक्त म्हणजे त्याचा समानार्थी शब्द असू आहे आणि दूधचा पण समानार्थी शब्द पय होतो, म्हणजे हे दोन पर्याय अचूक आहेत, पहिला आणि चौथा. डावीकडे दिलेल्या शब्दाचा समानार्थी शब्द दिलेल्या पर्यायातून निवडा. वाडा. तर वाडाला समानार्थी शब्द कोणता आहे पहा. महाल, प्रसाद, प्रासाद, मोठा वाडा. तर वाडाला समानार्थी शब्द प्रासाद येणार आहे. प्रासाद म्हणजेच वाडा. पुढचा आहे त्वेष. पर्याय आहेत रात्र, राग, अंधार, संध्याकाळ. तर त्वेष म्हणजेच काय? राग. म्हणजे समानार्थी शब्द राग येणार आहे, पर्याय दुसरा. प्रश्न आठवा पहा. भृंग. दोन पर्याय अचूक म्हणलेला आहे. पर्याय आहेत नृप, अली, मृग आणि मधुप. तर भृंग म्हणजेच भुंगा. तर भुंगाला समानार्थी शब्द आहेत भ्रमर, अली, मधुप, मिलिंद, मधुकर, भृंग. तर या ठिकाणी अली आणि मधुप आलेला आहे पहा, म्हणजे हे दोन पर्याय अचूक आहेत. पुढचा प्रश्न, डावीकडे दिलेल्या शब्दाशी समानार्थी नसलेला शब्द निवडा म्हणलंय. शरीर. आता शरीरला समानार्थी नसलेला शब्द आपल्याला निवडायचा आहे. धड, वपू, काया आणि देह. तर या ठिकाणी धड, काया आणि देह हे शरीरला समानार्थी शब्द आहेत. मग वेगळा कोणता येणार? वपू येणार.
डावीकडे दिलेल्या शब्दाशी समानार्थी असणारा शब्द निवडा. वारा. दोन पर्याय अचूक म्हणलेला आहे. पर्याय आहेत मारुत, सलील, अनल आणि समीरण. तर दोन पर्याय अचूक म्हणलेला आहे आपण आपल्याला. वाराला समानार्थी शब्द मारुत पण आहे आणि समीरण पण आहे, म्हणजे पर्याय पहिला आणि चौथा अचूक आहेत. पुढचं मुलगी. महिला, ललना, कन्या आणि भार्या. तर या ठिकाणी मुलगीला समानार्थी शब्द कन्या आहे पहा, कारण महिला, ललना हे स्त्रियांचे समानार्थी शब्द आहेत, म्हणजे पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे. वस्त्र. अंबर, पट, वसन आणि तिन्ही बरोबर. तर वस्त्राला समानार्थी शब्द अंबर पण आहे, पट पण आहे आणि वसन पण आहे, म्हणजे आपला पर्याय चौथा बरोबर येणार आहे, तिन्ही बरोबर. वल्लरी. वृक्ष, लता, झुडूप यापैकी नाही. तर वल्लरी म्हणजेच वेल, लता. तर या ठिकाणी पर्याय दुसरा बरोबर आहे. प्रश्न 14 ते 17साठी डावीकडे दिलेल्या शब्दाशी समानार्थी नसलेला शब्द पर्यायातून निवडा. चंद्रमा. दोन पर्याय अचूक म्हणलेला आहे. सुधाकर, भास्कर, चांदणे आणि सुधांशू. तर या ठिकाणी पहा, चंद्रमाला म्हणजे समानार्थी नसलेले शब्द दोन आहेत या ठिकाणी, भास्कर आणि सुधांशू, कारण सुधाकर आणि चांदणे म्हणजे चंद्रमा होणार आहे. आता यज्ञ. मख, याग, पिंड आणि होम. तर यज्ञाला समानार्थी शब्द आहेत मख पण आहे, याग आणि होम पण आहे. नसलेला शब्द कोणता आहे? पिंड आहे. 16वाचं प्रश्न पहा. भाऊ. दोन पर्याय अचूक म्हणलेला आहे. सखा, भ्राता, सहोदर, भ्रतार. तर भाऊला समानार्थी शब्द भ्राता पण आहे, सहोदर पण आहे. नसणारा कोणता आहे? भ्रतार आणि सखा. प्रवीण. निपुण, हुशार, तरबेज आणि उच्च. तर या ठिकाणी प्रवीण म्हणजेच काय सांगा? निपुण पण होणार आहे, हुशार आणि तरबेज हे तिन्ही त्याला समानार्थी शब्द आहे. नसलेला शब्द कोणता आहे? उच्च.